नमस्कार. Aroghyadham होमिओपॅथी व Electro Homoeopathy क्लिनिक, काळजवडे बाजार, भोगाव, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मी Doctor S S Patil. तर आमच्या क्लिनिकमध्ये साधारणतः एक महिना झाला ना?
हा, तिसरा महिना आहे आता.
हां हां तीन महिने झाले. अ, एक पेशंट अशा कंडिशनमध्ये आला होता मूळव्याधसाठी. तर अ, त्यांना चालता येत नव्हतं, बसता येत नव्हतं आणि रक्त इतकं पडत होतं की त्यांना दिवसातून दोन तीन वेळा संडासला रक्त धारच लागत होती. त्यांना अ, बाहेर अ, दाखवल्यानंतर हॉस्पिटलला ऑपरेशनशिवाय पर्याय नाही आणि ऑपरेशन करावंच लागेल, ते थांबणार नाही. तर आम आम्हा आमचा पत्ता समजल्यानंतर ते आमच्याकडे आले. तर आम्ही त्यांना ट्रीटमेंट चालू केल्यानंतर त्यांचं पूर्ण दुखणं कसं थांबलंय ते प- स्वतः पेशंट सांगतायत. पेशंटचं नाव आहे मनोहर गणपती साळुके. ते कबनूर इचलकरंजी येथून आलेले आहेत आणि एवढ्या लांबून येऊन त्यांना आम्ही अ, अगदी चांगला प्रयत्न करून अ, त्यांना रिझल्ट दिलेला आहे. तर अ, साळुके मामा, तुम्हाला माझ्याकडे यायच्या अगोदर आमच्या क्लिनिकमध्ये काय काय होत होता त्रास नाही, आता किती बरं वाटतंय?
आता क्लिअर झाले, पूर्ण बरं झाले.
काय काय त्रास होत होता?
चालता येत नव्हतं, रक्त पडत होता.
हां, आणि दुखत भरपूर?
हा, दुखत तर भरपूर होतं.
भरपूर. तुम्हाला ऑपरेशनच सांगितलं होतं?
हां, ऑपरेशन करायला लागलं.
ऑपरेशन करायला लागून सांगितलं.
हां.
आता पूर्ण तुम्ही बरे आहे?
पूर्ण बरं आहे.
म्हणजे आता रक्त पडत नाही, काय नाही?
काय काय नाही.
पहिल्या डोस पासूनच अगदी कमी आलं तुमचं.
हां, पहिल्या डोसपासूनच काय.
होय. आता तीन महिने, तुम्हाला तीन महिन्याचा मी कोर्स करायला सांगितलं होता, केला तुम्ही?
होय. मी आता हे आता हे तिसऱ्या महिन्याचं औषध घेऊन जाणार.
हा, तिसरा डोस घ्यायला आलाय.
हम्म.
तर तुम्हाला आता पूर्णपणे पूर्णच बरं वाटतंय?
हा, पूर्णच बरं आहे.
मी आता तुम्हाला चेकअप केलंय संडासची जागी वगैरे बघून, तर पूर्णपणे तुमचे ते फिशर होता मोठा काय अगदी, आणि तिथले ते सगळे सूज बाहेर आलेले भरपूर, ते ते पूर्ण पूर्णच कमी आलेलं आहे आणि तिथले जखमा पण बऱ्या झाल्या आहेत पूर्ण.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, भरपूर. हम्म.
आता अजिबात तुमच्या तर काही शिल्लकच नाही, व्यवस्थित सगळं झालेलं आहे.
हम्म.
आता तुम्ही बरं वाटतंय, पूर्ण बरं वाटतंय तुम्हाला?
हा, बरं झालं, बरं.
तुम्हाला आमचा पत्ता कसा मिळाला?
निलेश साळुंके यांनी दिला.
हां हां पाहुण्यांच्याकडून मिळाला आमच्या.
हम्म.
बरं, ठीक आहे. मला वाटतं अगोदर पण तुम्ही एक पेशंट घेऊन आला होता.
हां, पेशंट आणले ओके रे.
ओके रे.
हां, तर अ, अशा तऱ्हेनं आम्ही इथं अगदी कोणतेही इंजेक्शन, सलाईन किंवा कोणतेही ॲलोपॅथी गोळी वगैरे आम्ही दिलेलं नाही त्यांना. फक्त इलेक्ट्रोहोमिओपॅथी आणि होमिओपॅथी मेडिसिन औषध देऊनच बरं केलेलं आहे. अ, तर कुणाला अगदी आम्ही अ, इथं कॅन्सरपासून ते मूळव्याध ते कंबरदुखी, गुडघेदुखीपर्यंत इतके उपचार केले जातात आणि कोणत्याही ॲलोपॅथी विना इंजेक्शन, गोळ्या, सलाईन आम्ही काही देत नाही.
आमची चार लोकांची टीम आहे इथं, घरचेच आम्ही डॉक्टर आहे. तर मी स्वतः आहे, डॉक्टर मनीषा पाटील म्हणून आहेत, डॉक्टर मोनिका पाटील म्हणून आहेत आणि डॉक्टर विकास पाटील म्हणून आहेत. आम्ही घरचे चार डॉक्टर आहे आणि आम्ही सगळे अ, सगळ्यांना ऑनलाईन घेऊन एखाद्या पेशंटवर चर्चा करून त्याची हिस्ट्री बघून आम्ही मेडिसिन देतो. तर असं कुणाला घ्यायचं असेल, कॅन्सरपासून ते अगदी मूळव्याध, गुडघेदुखी, कंबर होतं, अ, संपर्क साधावा. नंबर आहे आमच्या क्लिनिकचा एक्क्याण्णव अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी साठ त्रेचाळीस.